नमस्कार. दरवेळेस जेव्हा प्रा फाउंडेशनचा विषय निघतो तेव्हा एक गाव नवीन ऍड झालेलं असतं, ते म्हणजे हरगुडे. आणि खूप जणांना असं वाटत होतं आतापर्यंत की मी आउटिंगला जाते आणि म्हणून ही हरगुड्याचं काहीतरी सांगत असते, पण नाही. प्रा फाउंडेशन जे पुण्यात होतं इतके वर्ष, ते आता स्वतःच्या मालकीच्या जागेत सासवडजवळ हरगुडे गावात, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात आता पोहोचलेलं आहे. जे मला वाटत होतं, मला का वाटत होतं म्हणजे माझा हट्ट आहे म्हणून नाही, तर मला नेहमी असं वाटत होतं की या विशेष मुलांना त्यांचं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व असणारी एखादी जागा हवी. कारण आम्ही माणसं, ही मुलं हायपर झाली तरी ओरडत असतो. मग अशी असं कुठलं ठिकाण असेल तर असं एकच ठिकाण असेल जे निसर्गाच्या सानिध्यात असेल. कारण निसर्ग अनकंडिशनल प्रेम करत असतो, तो कधीच त्याच्या बदल्यात म्हणत नाही की मला तुम्ही त्याचे रिटर्न्स द्या किंवा तुम्ही गप्प बसा, तुम्ही ओरडू नका. आणि हे असं सगळं असताना मी अनेक वर्ष ती जागा शोधत होती, पण आज तुम्हाला प्रा फाउंडेशनची नक्की एक छान झलक दाखवतेच. तर एकतर माझ्या प्रा फाउंडेशनच्या अवतीभोवतीचा निसर्ग बघा किती सुंदर आहे आणि हे माझं प्रा फाउंडेशन. तर आपण या प्रा फाउंडेशनमध्ये आता जातो आहे, तर मी तुम्हाला दाख तर हे प्रा फाउंडेशनचं भव्य एंट्रन्स. आमची मुलं बागकाम करतात, बघा कशी फुलं नटली आहेत, बहरली आहेत फुलांनी. हे असं आमचं असं आमचं अंगण आणि इथे आम्ही खूप साऱ्या भाज्या लावल्या होत्या. आत्ता ऋतू बदललाय म्हणून या सगळ्या भाज्या काढलेल्या आहेत, पण इथे पेरू आहे, रुद्राक्षाचं झाड आहे, तिकडे बकुळ आहे आणि तिकडे सैतूक सुद्धा आहे. आणि या प्रा फाउंडेशनच्या गाड्या तुम्ही बघतच असाल की यांच्या स्वतःच्या मालकीच्या गाड्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवू इच्छिते की प्रा फाउंडेशनमध्ये हे जे हे जे एंटर एंट्रन्स आहे तर हा खास गाड्यांसाठी आणि भाजीपाला लावण्यासाठीच आहे. पण आतला जो सिक्युअर एंट्रन्स आहे, म्हणजे इथे आम्ही लॉक करून ठेवू शकतो, तर हा सिक्युअर एंट्रन्स जो आहे तर इथे मुलांना नाचता येतं, खेळता येतं, बागडता येतं. आणि या अशा प्रचंड मोठ्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात. आता खूप थंडी असल्यामुळे छान मुलं उन्हात बसतात, म्हणजे सकाळी उठल्यावर सुद्धा व्हिटॅमिन डी घेण्यासाठी त्यांना आम्ही उन्हात बसवतो आणि दिवसभराचा सगळा सगळी जी ॲक्टिव्हिटी असते ती सुद्धा इथे छान उन्हात होत असते. आता आपण जाऊया पुढच्या. इथे बघितलं असेल की इथे ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज होतात त्या अशा इथे लावल्या जातात. आणि आता तुम्हाला मी किचन दाखवते. हे आहे प्रा फाउंडेशनचा भव्य किचन. इथे सगळ्या मावशा स्वयंपाकाचं काम करत असतात. ते पाहिलं असेल मोठ्या प्रमाणात आहे. या सगळ्या मावशा त्यांचे त्यांची कामं करत आहे. आणि इथून जर आपण गेलो तर इथे आहे हे डायनिंग हॉल. तुम्ही पाहिलं असेल प्रचंड मोठा असा डायनिंग हॉल आहे. इथे भरपूर ॲक्टिव्हिटीज पण आपण करू शकतो. इथे मोठं स्क्रीन लावलेलं आहे, प्रोजेक्टरवर मुलांना नवीन नवीन वस्तू बघायला मिळतात. इथे उन्हात ऊन छान पडलेलं असतं आणि थंडी पण मस्त आहे, त्यामुळे मुलं आपापल्या ॲक्टिव्हिटीज असं करत असतात. आणि तुम्हाला तर माहितीच आहे प्रा फाउंडेशनमध्ये मुलांना सगळ्या गोष्टींची मुभा आहे, त्यांना जे जे करायचं असतं ते ते करायला मिळतं. हाय शिल्पा.
हा, आणि तुम्ही बघत असाल आमच्याकडे सगळे सण साजरे होतात. आत्ता संक्रांतीचा सण आहे, येणार आहे, त्यामुळे आमच्या पतंगा सुद्धा इथे छान वाऱ्यावर डोलत आहेत. हे बघा, सगळीकडे पतंगा लागलेल्या आहेत. हे माझं ऑफिस आहे, छोटंसं ऑफिस आहे हे. हे माझं ऑफिस आहे. ही बघा मुलींची खोली आहे. इथे मुली मुली असतात, ज्या सीपी मुली आहेत त्यांना खाली झोपण्याची व्यवस्था असते. खोल्या आहेत, तीन तीन कॉट इथे आहेत. मुलांना स्वतंत्रपणे झोपता येतं. इथे बेसिन आणि इकडे टॉयलेट बाथरूम. इथे टॉयलेट बाथरूम, कमोडची वेगळी व्यवस्था आहे. अख्खा कॅरिडॉर मुलांना वापरता येतो. तुम्हाला कळलं असेल सेंटरची भव्यता. मी तुम्हाला इकडनं दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण सेंटर निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला दिसतंय. तुम्ही पाहिलं असेल आत्ता मी जे सेंटर दाखवलं त्याच्या अवतीभोवती फक्त आणि फक्त हिरवं आहे. हिरव्याचे अनंत शेड्स आहेत जे पेस्टल शेड्समध्ये पण सापडणार नाही. तर आत्ता बाहेर कांदा लागलेला आहे, लसूण लागलेला आहे, ज्वारी बाजरीची शेतं मस्त डबरलेली आहेत. सकाळी मुलांना उठवायला मस्त मोर येतात आणि दिवसभर मोरांचा आवाज असतो, पक्ष्यांचा किलबिलाट असतो, ढगांच्या आडून छान सूर्य आम्हाला भेटायला येत असतो. असं सुंदर ठिकाण आहे ज्या ठिकाणी धारोष्ण दूध आमच्या मुलांना मिळतं आणि सगळं काय म्हणतो ना नॉन पॉलिश्ड खायला मिळतं. आमच्या परसामध्ये बरेच झाडं आहेत, भाज्यांची झाडं आहेत, त्या भाज्या आम्हाला वापरायला मिळतात. तर विशेष मुलांच्या पालकांना जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याही मुलांना असं काहीतरी छान स्वतःचं साम्राज्य मिळावं आणि इतकं सुंदर ठिकाण मिळावं की जिथे ते रमतील, निसर्गाच्या सान्निध्यात राहतील, असं जर मनापासून वाटत असेल तर इथपर्यंत यावं लागेल. फार सोपं आहे. आपण आउटिंगला खूप दूर जात असतो, रिसोर्टमध्ये जाऊन खूप पैसे खर्च करत असतो, मग इथे थोडासा वेळ काढून तुमच्या मुलासाठी या. सासवडपासून चाळीस किलोमीटरवर सासवड आहे, सासवडपासून फक्त सोळा किलोमीटर हरगुडे गाव आहे. तर वन डे आउटिंगसाठी तुम्ही नक्की येऊ शकता आणि खरंच हे सगळं आहे का हे बघण्यासाठी, तपासण्यासाठी तुम्ही इथे एकदा नक्की यावं आणि मला खूप सारे प्रश्न विचारावे. मी तर म्हणते की तुम्ही मला भंडावून सोडावं आणि तुमच्या प्रश्नांची खातरजमा होईपर्यंत तुम्ही मला प्रश्न विचारत राहावे, त्यासाठी इथपर्यंत यावं लागेल. खरंच तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी असेल तर इथपर्यंत तुम्ही नक्की याल, मला पूर्ण खात्री आहे. मी वाट पाहते. Thank you so much.